News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अकोल्यातील एका जिल्हा परिषदेच्या शाळेच्या छतावर 4 नवजात अर्भकांचे मृतदेह आढळल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ माजली आहे. तर या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. शाळेच्या छतावर हे मृतदेह कुठून आले याचा शोध सध्या पोलिसांकडून सुरू आहे. तर या खळबळजनक घटनेनं अकोल्यासह संपूर्ण जिल्हा हादरलाय. तर पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हे मृतदेह ताब्यात घेऊन वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आले. तर वैद्यकीय अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील गोष्टींचा खुलासा होणार. तर पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हे मृतदेह ताब्यात घेऊन वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आलेत. तर वैद्यकीय अहवाल प्राप्त झाल्यानंतर पुढील गोष्टींचा खुलासा होणार आहे. तर महत्त्वाची बाब म्हणजे जिल्हा स्त्री रुग्णालय जिल्हा परिषदेच्या शाळेपासून जवळच आहे. तसेच सापडलेले अर्भक स्त्री अर्भक आहे की पुरुष अर्भक याबाबत अद्याप कोणतीही माहिती मिळालेली नाही. तर पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
आमच्या जर बातम्या तुम्हाला आवडत असतील तर आमचं हे चॅनल आजच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.